स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
नमस्कार. आपण एकीकडे बघितलं तर सुटकेसमध्ये मृतदेह टाकून आरोपी फरार होताना दिसून येत आहेत. असाच एक प्रकार कर्जत तालुक्यात घडलेला आहे. अतिशय धक्कादायक आणि वेदनादायी, तेवढंच वेदनादायी आहे. एकूणच जर बघितलं तर मी आहे, माझ्या जर मागे बघितलं तर हा मुंबई पुणे हा मध्य रेल्वे मार्ग आहे आणि आता आपण जे ज्या घटनास्थळी उपस्थित आहोत ते स्टेशन ठाकूरवाडी या ठिकाणी आहे. इथे एक सकाळच्या सुमारास एक सुटकेस सापडून आलं आणि त्या सुटकेसमध्ये एका महिलेचा मृतदेह सापडून आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. ही घटना येथील स्थानिक लोकांना कळाल्यानंतर यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून याचा प्रसार झाला आणि नागरिकांची एकच धावपळ उडाली. माझ्यासोबत काही स्थानिक ग्रामस्थ आहेत, ते इथे उपस्थित आहेत. दादा, ज्यावेळेस घटना समजली तेव्हा तुम्हाला कशी कशी माहिती पडली?
नाही, म्हणजे ते वॉचमॅन असतात ना रात्रीचे, ते असे फेऱ्या मारतात, चाव्या बिव्या पडतात ना, तर त्या त्या आपला स्टेशन मास्तर गाड्या सोडतो, त्यांच्याला समजले, त्या त्या टाकला मग सगळीकडं.
हां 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 हां
तेव्हा ते लोक जमले, पोलीस वगैरे येते, त्यांच्याला चहा वगैरे दिला आम्ही मग अशी.
हां का ती सुटकेसमध्ये महिलाचे तुकडे केलेले आहेत किंवा काय असं काय माहिती आहे का?
नाही, मग अशी आम्ही बघितली तर आखी होती त्या वेळी पोलीस आलेले ना, आखी होती, आखी होती.
की हां, अख्खी बॉडी म्हणजे त्या त्या सुटकेसमध्ये हे केली होती का?
हो, हा सुटकेसमध्ये होती सकाळी, म्हणजे ते म्हणत होते ना, पण आखी होती.
हां, बाकी तुम्हाला अजून काय माहिती मिळाली अशी काय? काय नाही.
नाही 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 तेवढं काय.
तर स्थानिक ग्रामस्थांचंही तेच म्हणणं आहे की ते जे रेल्वे कर्मचारी आहेत त्यांना हा प्रकार इथं दिसून आला आणि त्याच्यानंतर तिथे स्टेशन मास्तर आहेत त्यांना ही माहिती सांगितल्यानंतर ही घटना उघडकीस आलेली आहे.
हां.
खरं तर बघितलं तर सुटकेसमध्ये मृतदेह टाकून विल्हेवाट लावणं हे आरोपीला आता काय सहज सोपं झालं आहे का, ह्या सगळे प्रश्न असे उपस्थित राहिले आहेत. दरम्यान ही महिला कोण आहे, कोणी तिचा खून केला आहे, कशा संदर्भात केलेले आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत हे प्रश्न उपस्थित करतायत. मात्र अद्यापही या महिलेची अजून ओळख पटलेली नाही आहे. मात्र मुंबईकडून पुण्याकडे जाणारे जी एक्सप्रेस असेल त्या एक्सप्रेसमधून हा आरोपी आहे, त्याने हा प्रवास केलेला आहे आणि त्या प्रवासादरम्यान ह्या निर्जन स्थळी त्या आरोपीने ही सुटकेस टाकली आणि ही सुटकेस रेल्वेच्या ट्रॅ ट्रॅकच्या बरोबर डाव्या साईडला ही पडली असल्यामुळे इथे त्यामुळेच हा जो भाग आहे हा कर्जत पोलीस ठाण्यामध्ये येतो, म्हणून इथे कर्जत पोलीस देखील हजर झाले होते आणि रेल्वे पोलीस देखील हजर झाले होते. एकूणच जर बघितलं तर इथे एकशे बारा क्रमांकाचा हा रेल्वेचा ट्रॅक आहे. या रेल्वेच्या ट्रॅकच्या बरोबर पुणे दिशेला जाणारा आहे त्या भा बाजूला हा मृतदेह सापडलेला आहे. एकूणच ही महिला कोण आणि कोणी तिचा कशा संदर्भात आणि कशावरून खून करण्यात आला ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या पोलीस तपासात नंतर पुढे येणारच आहेत. मात्र ही अज्ञात महिला कोण आहे हे सगळं त्याची ओळख पटणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पोलिसांसाठी आणि ते मोठं आव्हानात्मक असणार आहे. Maharashtra News 24 साठी मी अजय गायकवाड, कर्जत.